सचिन पिळगावकर, महेश कोठारे किंवा अजिंक्य देव हे सगळे आम्ही लहानाचे मोठे एकत्र झालेलो गेले.
हं.
तिथे ह्या दोघांचं जरा प्रेमाचा जुळवा म्हणजे संवाद सु हा सूत जुळायला सुरुवात.
सूत जुळलं म्हणतात.
त्या बाबा काशिनाथ घाणेकर चिडले, अरे तू माझ्या मित्र म्हणजे भावाचा मित्र आणि ती किती लहान आहे ती.
हां. हां.
माझ्या वडिलांना ते सहनच झालं नाही.
तो किस्सा ऐकायचा आहे तुमच्याकडून.
हां.
काशिनाथ घाणेकर आणि कांचनताई म्हणजे कांचन घाणेकर यांची जुळवाजुळव इथेच कुठेतरी झाली का puna guest हाऊसचा हात आहे त्यात?
हां. ही हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे. काय आहे, सुलोचना दिदींची मुलगी कांचनताई, कांचनताई आणि मी, माझी बहीण वगैरे आम्ही सगळे लहानाचे मोठे होतो.
हां. अच्छा.
तर त्यावेळेस माझ्या बाबांची ती भाची ना, म्हणजे तसंच अजून एक नातं बाबांचं होतं ते म्हणजे लता दिदी, मंगेशकर कुटुंबीय सगळे, आणि भालजी पेंढारकरांना हे सगळे गुरु मानायचे.
हं.
तर त्यांच्या स्टुडिओमध्ये कायम ह्या लोकांचं भेटणं असायचं. रंगपंचमी वगैरे सगळे उत्सव ते सगळे मिळून हे कलाकार करायचे. आम्ही लहान असायचो, आम्ही त्यांच्याबरोबर जायचो. तर सुलोचना दिदींची कांचनताई, त्यावेळेस सचिन पिळगावकर, महेश कोठारे किंवा अजिंक्य देव हे सगळे आम्ही लहानाचे मोठे एकत्र झालेलो.
हं. अच्छा.
तर सुलो त्यावेळी काय झालं की बाबांनी माझ्या काशिनाथ घाणेकरांचं नाटक त्यावेळेस बघायला काशी कांचनताईला घेऊन गेले. आणि त्यावेळी काशिनाथ घाणेकरांची क्रेज निर्माण झाली होती. अश्रूंची झाली फुले, इथे ओशाळा मृत्यू वगैरे जे नाटक होते.
हो.
तर ती म्हटली की मला चारू काका ओळख करून द्या. ओळख करून दिल्यावर love love at first sight म्हणतात तसं.
हां.
<laughs> अर्थात वयामध्ये दोघांच्या खूप अंतर होतं.
बरं, बरं.
आणि बाबांनी ओळख करून दिली. माझे धाकटे काका गजानन सरपोतदार आणि काशिनाथ घाणेकर दोघंही एकाच वर्गात होते एस पी कॉलेजला.
हां.
आणि नंतर काय झालं की माझ्या वडिलांनी सगळ्या मराठी चित्रपट कलाकारांना घेऊन एक युरोप ट्रूप ट्रिप अरेंज केली होती.
हं.
आणि ती ट्रिप ही पहिलीच अशी ट्रिप होती की आपले मराठी कलाकार हे परदेशात जायची ती एक त्यांनी जुळवाजुळव केली होती.
अच्छा.
त्याच्यामध्ये कांचनताई, काशिनाथ घाणेकर, सूर्यकांत, जयश्री गडकर, सुलोचना दिदी, माझे बाबा भानुविलास टॉकीज होते त्यावेळी, ते त्याचे बापट म्हणून होते मालक, असे सगळे एकत्र त्या ट्रिपला बाबा घेऊन गेले.
एकत्र. हां, हां.
तिथे ह्या दोघांचं जरा प्रेमाचा जुळवा म्हणजे संवाद सु हा सूत जुळायला सुरुवात झाली.
सूत जुळलं म्हणतात. हां.
आणि ते त्या ट्रीपमध्ये तिचं जे प्रेम त्या दोघांचं एकमेकांवर जमलं आणि ते पुण्याला आल्यानंतर त्यांनी कबूल केलं. म्हणजे हे जेव्हा कळलं तेव्हा बाबा काशीनाथ घाणेकर चिडले, अरे तू माझ्या मित्र म्हणजे भावाचा मित्र आणि ती किती लहान आहे ती, माझ्या वडिलांना ते सहनच झालं नाही.
हां. हां. बरं.
आणि एक सुलोचना दिदी या खूप सख्या बहिणीसारख्या, आता त्यांना मनस्ताप काय, कारण काशीनाथ घाणेकरांचं ऑलरेडी लग्न झालेलं होतं.
हो, हो.
त्या ज्या होत्या त्याही आमच्या शी चांगल्या संबंधित होत्या बाबांच्या. पण मग कांचनताईंनी आग्रह धरला की मला यांच्याशी लग्न करायचं
हं.
आणि असं ते झालं. तर कांचनताईंनी जे नाथा माझा म्हणून जे तिचं आत्मचरित्र लिहिलंय त्याच्यात तिने हे सर्व उल्लेख केलेला आहे की कसं झालं, माझ्या वडिलांनी कशी त्याच्यात रोल आहे त्याचा.
हं.
आणि हे झाल्यानंतर मग काय झालं की काही गोष्टींमुळे काशीनाथ काका आणि तिचं काही जमत नव्हतं. तेव्हा मग काय करायचं, मग माझे बाबा काशीनाथ काकांना हक्काने अगदी मोठ्या भावासारखे म्हटले की तू काशा इथं येऊन राहायचं आहे, आता इथंच राहायचं, puna guest house सोडायचं नाही.
बरं.
आणि ते एक बॅग घेऊन जे इथं पुना गेस्ट हाऊसला आले, एकोणीसशे ऐंशीचा काळ होता साधारण, कारण मी त्यावेळी पासआउट झालो होतो.
हां. अच्छा. हां.
आणि त्यावेळी मी सतत काशीनाथ काकांबरोबर, त्यावेळी आम्ही त्यांना काकाच म्हणायचो, एकत्र असायचो.
बरोबर. हं.
आणि मग शेवटचे जवळजवळ पावणे चार वर्ष ते इथं राहिले.
म्हणजे तुम्हाला काशीनाथ घाणेकरांचा सहवास लाभला.
पाव पावणे चार वर्ष
बरं.
त्यांच्या इतक्या आठवणी आहेत, म्हणजे नटसम्राट कसं कर मी कसं करून दाखवेन असं ते आम्हाला करून दाखवायचे.
हं. इथे puna guest हाऊसमध्ये?
पुना गेस्ट हाऊसला पांढरा पायजमा, पांढरा झब्बा आणि युडिकोलन सेंट हे ते वापरायचे.
हं.
अतिशय तरतरीत, म्हणजे एकतर ते कोकणी ब्राह्मणाचं सौंदर्य ते होतंच, आणि जसं आपण इथे ओशाळ्या मृत्यूमध्ये वगैरे त्यांची ती तडफदार भूमिका बघतो किंवा लाल्याची वगैरे, सेम तसंच प्रत्यक्ष वागण्यात सुद्धा त्यांचं ते नेहमी जाणवायचं. तर ते सळसळतं वारच होतं असं.
हे खरं आहे का की निधनाच्या काही दिवस अगोदर लता दीदींनी तुम्हाला कॉल केला होता, फोन केला होता?
हो. हां. हो हो हो. त्याचं असं झालं की पुना गेस्ट हाऊसची स्थापना अनंत चतुर्दशीला माझ्या आजोबांनी केली.
हं.
दर अनंत चतुर्दशीला पुना गेस्ट हाऊसचा वाढदिवस साजरा करायला सगळे साहित्यिक कलाकार यांचं इथे संमेलनच व्हायचं. म्हणजे प्रत्येकजण, तुम्ही कुठलाही मराठी कलाकार घ्या, तो त्यावेळेस त्या इथेच असणार.
अच्छा.